महायुतीचा शपथविधी पार पडल्यानंतर आता नाराजी नाट्य रंगताना दिसत आहे. छगन भुजबळ यांना डावलल्याने त्यांनी त्यांची नाराजी उघडपणे बोलून दाखवली, तर दुसरीकडे भाजपचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar हे देखील नाराज असल्याच्या चर्चा आहेत. फडणवीसांच्या सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या sudhir mungantiwar यांचा यंदाच्या मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलेला नाहीये. sudhir mungantiwar यांना पक्ष संघटनेत जबाबदारी दिली जाऊ शकते असं Devendra fadnavis म्हणाले. त्याचबरोबर त्यांच्याशी प्रदीर्घ चर्चा झाल्याचं देखील फडणवीस यांनी सांगितलंय. दुसरीकडे फडणवीसांचा फोन आला होता, मात्र प्रदीर्घ चर्चा झाल्याबाबत मुनगंटीवार यांनी इनकार केला आहे.
माझी सुधीर भाऊंशी नीट चर्चा झालेली आहे. सुधीर भाऊ आमचे ज्येष्ठ नेते आहेत आणि जसं मी सांगितलं की पक्षाने काही लोकांना मंत्रिमंडळात न घेण्याच्या पाठीमागे त्यांना काही विशिष्ट जबाबदारी देण्याचा मानस तयार केलेला आहे. शेवटी पक्ष आणि सरकार या दोन्ही गोष्टी आपल्याला चालवायच्या असतात. त्यामुळे काही वेळी सरकारमध्ये काम करणारे पक्षात काम करतात, काही पक्षात काम करणारे सरकारमध्ये काम करतात. सुधीरभाऊ अतिशय अनुभवी नेते आहेत, महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यामुळे आमच्या केंद्रीय पक्षाने त्यांच्याबद्दल काही विचार करूनच त्यांना मंत्रिमंडळात घेतलेलं नाही.
जी ने कहा है कि आपके साथ प्रदीर्घ चर्चा हुई, उसके बाद आपको कोई नई जिम्मेदारी मिल सकती है, ऐसा उन्होंने आज कहा है मीडिया के सामने बात.
तो उनसे बात होगी मेरी तब पता चलेगा.
आपसे कोई चर्चा हुई थी इस विषय में?
नहीं, कल सवेरे उन्होंने जब ये नाम कटा था तब मेरे से बात की थी कि शायद बोले संगठना की जिम्मेदारी देनी है. बाकी इतनी ही बात हुई, बहुत विस्तृत बात नहीं हुई.